हरिओम. मी योग शिक्षक सुनील मधुकर गुरव, जळगावला सिद्धार्थ लॉन मेहरुण तलावाच्या काठावर योगाचे वर्ग बारा वर्षापासून मी चालवत आहे आणि सकाळी सहा ते सात, सात ते आठ, आठ ते नऊ तीन बॅचेस आहे. तर आज सहा ते सातची बॅच सुरू आहे. त्याच्यामध्ये माझे मित्र रवी चिमणानी यांनी एक महिन्यापूर्वी योगा जॉईन केला. तर त्यांना एक महिन्यात काय अनुभव आला ते त्यांच्या स्वतःच्या शब्दात सांगतील. रवी भाई चिमणानी.
नमस्ते, मैं रवि चंद्रभान चिमनानी. मैं एक महीने से योगा आता हूँ. मैं सुनील सर के यहाँ योगा आया हूँ. मेरी वाइफ मैडम के यहाँ योगा जाती है. उन्होंने मेरे को बहुत बार बोला, वो छः महीने से जाती है. उन्होंने मेरे को बहुत बार बोला कि सर के यहाँ योगा जाओ, आपका शरीर सही नहीं है, आप सुबह उठ नहीं पाते हो. तो मैं छः महीने तक उनके बाद छोड़ते रहा. योगा वाले दिन हम सर के पास आए थे. योगा देखा, कुछ किया, बहुत अच्छा लगा, आनंद आया. सर से मुलाकात हुई. सर बोले आप आओ, आपके लिए अच्छा है. सेकेंड डे से योगा आना चालू हुआ. आज एक महीना पूरा हो गया. दो किलो मेरा वजन कम हो गया है. सुबह पाँच बजे उठता हूँ. वैसे साढ़े आठ नौ बजे उठता था. शॉप जाता हूँ, ग्यारह बजे शॉप जाता था, छः सात बजे तक थक जाता था. अभी साढ़े नौ बजे शॉप बंद करता हूँ. एकदम फिटनेस परफेक्ट है. बारह बजे सोता हूँ, सुबह पाँच बजे उठ जाता हूँ. ऐसा कोई प्रॉब्लम नहीं है, कोई वीकनेस नहीं है. आपके सामने हूँ, एकदम बेस्ट हूँ. नमस्ते.
क्या बात है. खूप चांगली मुलाखत आपल्याला त्यांनी दिलेली आहे. एका महिन्यामध्ये दोन किलो वजन कमी करणं, दिवसभराचा स्टॅमिना वाढवणं, जो थकवा येत होता तो थकवा येणं बंद झालं. एक महिन्यात एवढे रिझल्ट आपल्याला मिळतात. म्हणून योग करणे, प्राणायाम करणे शरीरासाठी, मनासाठी खूप चांगली अशी प्रक्रिया आहे. म्हणून सर्व समाजाला विनंती आहे की आपण सुद्धा योगा करा, प्राणायाम करा आणि निरोगी राहा. करो योग, रहो निरोग. हरिओम. योग शिक्षक सुनील गुरव.